नमस्कार सगळ्यांना. आज आहे आपली आगळी वेगळी एक रेसिपी. तर आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बटाटे, तर बटाट्यापासून आपल्याला समोसा तयार करायचा आहे. <coughs> तर समोसा आपण दरवेळेस मार्केटमधनं म्हणजेच बाजारातनं काय काय म्हणा, परत ठेल्यावरनं आपण घेऊन खाताव, पण आज आपण घरच्या घरी ते असते समोसा मोठा आपण करणार आहोत बरं का. तर चला पुढं बघत राहा रेसिपी. आपल्याला समोशाची रेसिपी करायची आहे आणि समोसा बनवून खायचा आहे. तर माझ्या हातचा समोसा कसा लागणार आहे ते आता बनवून झाल्यावरच कळणार आहे. बघूया कसं कसं काय काय प्रोसेस. इथं पेटवलं बघा गॅस. आता ह्याच्यात टाकू बटाटे शिजायला. बटाटे शिजवून घेऊया आधी. चला इथं बटाटे शिजते तिथंवर मी इथं प्लेटात घेतले बघा धन, जिरं आणि ओवा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ते शिजू द्या. इथं प्लेटात घेऊन ठेवले. इथं ताटात मैदा घेतला एवढा, ह्याच्यात थोडंसं ओवा टाकला आणि थोडंसं तीळ. तर आपल्यापाशी आहे तर पांढरं तीळ, ह्याच्यासाठी काळं तीळ पण चालते. ते बघा आपल्यापाशी काळं काळं नव्हतं, पांढरं येतं म्हणून मी पांढरं टाकलं. आता थोडंसं मीठ पण टाकून घेऊया. चला आता ह्या पिठात काय काय टाकायचं आहे ते आपलं सगळं टाकून झालं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. झालं बघा इकडं पीठ मळून आपलं, आणि इथं शिट्ट्या पण व्हायला लागल्या त्या कुकरच्या. आता आपण मिरच्या आहे बारीक करूया. इथं आपलं बटाटा शिजून तयार आहे, मी इथं काढून ठेवलं. आता ही धनं भाजून घेऊया आपण. धनं भाजून झालं, आता जिरं आणि ओवा भाजून घेऊया. आता धनं, जिरं आणि ओवा ही तिन्ही मिक्स भाजून ह्याच्यात घेतले. ह्याला आता आपण बारीक करूया. आता मिक्सरच्या त्याच भांड्यात आपण मिरची घेतली आहे, परत लसूण घेतला आहे आणि अद्रकचं तुकडं घेतलं तर करून. आता ह्यालाच आपण बारीक करून घेऊया. चला तर मग आता ही बटाटे आपली शिजून रेडी आहे, ते ह्याची साल्टं काढून घेऊया. चला मग आता बटाटे सालटे काढून घेतली बटाट्याची. आता त्याला असं चमच्यानं नुसतं दाबूया. चांगले शिजले ते बटाटे, त्यामुळे काही टेन्शन नाही. इथं बटाटं झालं आहे आपलं कुचकरून. आता ह्याच्यात तेल टाकून बटाट्याला गरम करूया, म्हणजेच बटाट्याची भाजी तयार करूया. चला तर मग इथं आपलं तेल तापले, त्याच्यात टाकूया मस्तपैकी कढीपत्ता. कढीपत्ता भाजून घेऊया.
कढीपत्ता भाजून झालाय. आता ही मागा भाजलेला मसाला भाजून घेऊया तेलात. आता ही मसाला भाजून झाला. आता ही पण मसाला भाजूया.
मला आवडते.
आता हे चांगलं भाजलंय बघा. आता ह्याच्यातच आपण बटाटा टाकून घेऊया. बटाटा टाकले. आता मी इथं वाटाणं उकडून घेतले, ते पण टाकूया आपण.
चटणीचा वास यायला का?
आता वाटाणा टाकलं, आता मीठ टाकूया, थोडीशी हळद टाकूया, थोडा गरम मसाला पण टाकूया आणि लाल तिखट पण टाकूया.
माझी बायको काय करते ते पण दाखवतो मी बिचार.
लय लाल तिखट टाकायचं नाही, कारण आधीच आपण मिरची टाकली.
मग काय तर.
आता ह्याला सगळं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता ही एकजीव करता करताच आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया, म्हणजे सगळीकडं पसरते. आता हे धरूया आणि ही असं गदा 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 हलवूया, म्हणजे मसाला सगळीकडे लागते.
मोसा स करायचा आहे, काय करायचं आहे?
मोसा असं.
हा.
म्हणजे समोसा. बघा बरं कसं पांढऱ्या बटाट्याचा पिवळा बटाटा झाला का नाही? याचाच अर्थ आपला मसाला सगळीकडे पसरला बघा. चला मग आता मेन आपली प्रोसेस समोशाची सुरू तर करावंच लागते. तर ही असं चिटकाय लागलं का उगाच थोडासा मैदा घ्यायचा, म्हणजे चिटकून येवं खाली, हे असं पसरायचं आणि सरासरा असं पुरीवनी लाटून घ्यायचं. अशी पुरी लाटून घ्यायची, असं मधनं भाग करायचा आणि असं थोडंसं बगलेला ठेवायचं. हे असं आपण केलेलं सारण ह्याच्यावर घ्यायचं. ओके.
एवढं घेत असते ती काय?
हां, मग इकडून असं टाकायचं आणि इकडून असं टाकायचं
आणि त्याच्यावर थोडंसं दाबायचं.
आणि इथं मागं दाबायचं इकडे ग.
महाग पण दाबायचं आणि वरनं पण दाबायचं.
ओके, असं दाबायचं.
एवढूसा समोसा असतो होय ग?
दिसतो का समोसा?
दिसते.
समोशावानी समोसा दिसतोय का सांगा रे?
एवढा समोसा असतो काय? बारकुसा.
हा, बारकच करायचं तर.
असं करायचं.
हा, मग.
दिसतोय चांगलं दिसतोय, नीट दाखव. हा, चांगलं दिसतो, चांगलं दिसतो.
फक्त आता ह्याच्यात कशाची कमी आहे? ह्यात काळं तिळ असते ती आपण टाकले ती पांढरं ती. तर असो आपला समोसा अशाच प्रकारे आपण तयार करून घेऊया.
नाही, नाही, छान झालं.
एक झाला रेडी.
असं बनवायचं बघा समोसा.
बारकच करायचं, मोठा नाही.
मोठा नाही बनवायचा.
हां.
झालं की मंडळी आपलं समोसा तयार करून. आता ह्याला तळायचे. तर तयार करून म्हणजे खाण्यासाठी रेडी नाही तर समोसा त्याला आकार देऊन झाले बघा मस्तपैकी. आता ही कढई आपण घासून घेतली अजून एकदा आणि ह्याला गरम करायला ठेवूया. आता कढई तापली आपली, आता त्याच्यात तेल ओतूया गरम करायला. आता इथे चांगलं तापू देऊया. आपलं तेल तापलेलं आहे. आपण एक समोसा छान असा सोडून बघूया. आयशा. तापले का? आता खावा क्या सांगा की सण. आता श्वासच आणला नाही त्यांनी, आणायला लावलं होतं तर.
असंच खाते हा आता.
हां, खावा आणि सांगा मला कसं लागतंय ते. आजी, मी केलंय समोस्याची रेसिपी, खाऊन सांगा मला कसं लागते. श्वासच संपला हवं. श्वास होता, त्यांना आणायला लावलं होतं पण त्यांनी आणलंच नाही. आता खाऊन सांगा. गरमागरम समोसा. लागते का चांगलं?
छान लागतं, चांगला लागत, पण सॉस पाहिजे ना.
तर आमच्या सासूबाईला पण आवडलं आणि आजी आल्या ते आमच्या, त्यांना पण आवडलं. होय, लेकरं तर काय एवढ्या लांब येऊन खात बसले ते. कसं झालंय ग? आवडलं का?
मागाचा एक समोसा संपून दुसरा समोसा चालू झाला आमचा.
है ना, शेवानी सॉस घेऊन येऊन खात बसले ते बघा. तर आमचं समोसाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. होय, तुम्ही खाल्लं का वा? लागतंय का खरं? शिवानी, विचार रेसिपी आमची कशी वाटली म्हणा.
आमची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा.
Bye bye.
Bye bye.